लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
भक्तांना सप्रेम जय गुरु.
जय गुरु, जय
आज आपल्यासोबत जळगाव कोपरा नावाचं एक भाग आहे जळगावचाच. तर त्या जळगाव येथील एक ज्येष्ठ नागरिक आहे, लहानू भक्त आहेत, ज्यांनी प्रत्यक्ष बाबाजींना बघितलेलं आहे. तर त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेले जे काही लहानुजी बाबांचे अनुभव आहेत ते आपल्याला सांगणार आहेत. आपल्यासोबत जळगाव येथील शरदरावजी वानखेडे दादासुद्धा आहे. दादा जय गुरु, जय
हो,
जय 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 लहान बाबा, जय लहान.
लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं नाव सांगा.
वामन पारिसे,
मूळचे राहणारे जळगावचे.
जळगाव.
बरं, तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचं स्थान काय आणि तुम्हाला ध्यास कसा लागला बा हे सांगा बा लहानुजी बाबाचा.
आम्ही तिथं गाय आमची दिसत नव्हती, तर मग बाबाजीपाशी गेलो आम्ही, आमचे मोठे बाबा आणि आम्ही.
बरं, कोण कोण? बरं,
तर तिथं बाबाजीनं सांगितलं का गाय तुमच्यावाली इथंच येते बा.
हां, हो, इथंच येते म्हणे.
हो, नाही नाही, नदीवर नदीवर.
म्हणजे इथं म्हणजे कुठं, घरी? नदीवर.
तर तिथं तुम्ही आंघोळ करा, तिथं बसा, कपडे वाहत नाही तर गाय येत.
हां,
तर गाय आली.
जळगावच्याच नदीवर काय?
नाही, वर्धन.
नाही नाही, वर्धा नदीवर, लहानुजी बाबाच्या धामतिरीला जाते ना रस्त्यावर तिथं.
वर्धा म्हणे तिथं. अच्छा, हां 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 हां, तिथं. बरं, आली का मग बरोबर?
हो हो, बरोबर आली.
हां, आणि हो हो, तर तुम्ही दर्शनाला किती वेळ जाय बाबाजीच्या?
बाबाजीनं सांगितल्याप्रमाणे. लय डाव, भक्कम डाव.
असं का?
हो.
ते पालखीचं डोंग्यातलं त्यांना बस पालखीतलं
मग बाबाजी म्हणे इथं यायचे आहे म्हणे, जळगावले देवगावले यायचं आहे या
बाजाराला जाईल तुम्ही.
कोण म्हणे? बाबाजी म्हणे.
बाबाजी म्हणे. तर मग असे देवगाव भक्कम आहे, तर तिच्या लोकांच्या लक्षात काही आले नाही.
हो, जळगावचंच नाव देवगाव आहे ना?
हो, तर तिच्या लोकांच्या लक्षात नाही.
हां, हो
मग बाबाजी मग काही दिवसानं मग आमच्या इच्छे ते बुधवाऱ्या दिवशी तिथं बाजारा गेले, तर तिथं त्या लोकांना सांगितलं देवगावला जायचं आहे, जवळ आहे बाबाजीचं गाव आपलं देवगाव, तिथं जायचं आहे.
हो हो, हां,
तर मग म्हणून मग ते इथं सांगितलं का हे आमच्याच गावाला देवगाव म्हणते बा.
हो हो.
तर तिथं मग बाबाजी मग आम्ही पालख्या घेऊन तिथं गेलो मग.
तुम्ही लोक?
हो,
हो,
3 पालख्या नेल्या होत्या.
तुम्ही होते का सोबत?
हो,
बापरे. हां.
तर मग मग आले बाबाजी इथं.
पालख्या नेल्यात, पालख्यात बसले का बरोबर?
हो.
हो का?
मग आले बाबाजी इथं.
हो.
मग तिथं चौकात मग तिथं पहिले मंदिरात गेले, ते हेंगडूजीच्या मंदिरात गेले.
हो. हेंगडूजी बाबाच्या मंदिरात.
मग तिथून मग इथं आणली पालखी.
असं असं
तर मग इथं राहिले.
असं का? किती दिवस राहिले मग ते जळगावात?
जळगावात लय दिवस राहिले ते, वाटते 8 का 10 दिवस राहिले इथं.
नाही, काही लोक जुने लोक सांगतात महिनाभर राहिले.
हो, लय दिवस राहिले इथं.
पोळ्या बिळ्याचा पिरियड होता तर जळगावातच होते म्हणते.
हो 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 हो.
हं.
हे पाटलाच्या इथं गेले ते.
हं.
हो, बरोबर आहे.
पाटलाच्या इथून मग तिथं मंदिरात आले बजरंगबलीच्या.
असं का? हो.
मग तिथं थांबले.
आता तिथं मूर्ती वगैरे स्थापना झालेली आहे बाबाजी, तिथंच बसले होते.
हो हो, मग तिथंच बसले होते. हो.
असं
मग बाबाजी नेऊन मागे म्हणते ना, सांगा ना तुम्ही तर.
मग ते तिथचे टाकरखेडचे लोक गडबड करे, नाही तर बाबाजी म्हणे जात नाही म्हणे.
का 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 कर गडबड कशी?
गडबड करू का बा, बाबाजी आमच्या इथं आहे बा, तर आमच्या इथंच पाहिजे बा.
हा हा, टाकरखेडवाले आले म्हणजे आमच्याच गावात पाहिजे म्हणे, जळगावात नाही पाहिजे म्हणे.
हो, टाकरखेडवाले. हो. नाही. हो.
असं का? जळगावात ठेवत नाही म्हणे.
नाही.
कोण कोण लोक आले होते आठवते का तुम्हाला?
नाही, ते लोक नाही आठवत मला.
असं काय?
म्हणजे लय लोक आलते ना.
लय लोक आले होते.
हो, येरझारच करे ते. <laughs> हो, बाबाजी म्हणे इथंच राहतो म्हणे, देवगावातच राहत आहे म्हणे, लाईना म्हणे, मी इथंच राहीन म्हणे.
जळगावात नाही राहिले पाहिजे बा. हा, बाबाजी म्हणे का? हा, बाबाजी म्हणे.
मग मी हेंगडूजी महाराजच्या देवळात गेलते ना?
हो, तिथं पहिले आल्याबरोबर दर्शन पालखी तिथंच नेलं ना.
हां.
हो का?
हं.
मग तिथून मग इथं आले
हां, हां.
बरं, जायच्या वेळेस मग काय नाही गेले मग बाबाजी तर?
मंदिरात, तिथं दर्शन घेतलं बाबाजीनं. पालख्यातच गेले.
पालख्या इथंच गेले का?
हो.
मग का म्हणे जातो म्हणे आता लोक आले तर.
हो. हो.
असं काय?
लाईन्या आता नाही म्हणते म्हणे, तर मग लाईन्या तिथंच जाईन म्हणे आता.
असं का? असं बोलले.
हो.
असं का? मग त्याच तुमच्याच गावच्या पालख्याने त्यांना पुन्हा पोहोचून दिलं टाकरखेडले.
हो हो.
असं काय?
तुम्ही सांगत होते ना, ह्या इथंच तर देवगाव आहे बाबा, काय म्हणत होते त्याचे तुम्ही?
हो हो हो.
हो.
तुम्ही काय सांगत होते ते इथंच तर देवगाव.
हो हो, देवगाव बाबाजी, देवगाव म्हणजे बाबाजी.
काय म्हणे? देवगाव होय म्हणे तुमच्या जळगावले.
हो. हो.
असं काय? तुमचं वय काय आहे आता जवळपास?
तरी 75 कसं.
असं असं. तर तुम्ही म्हणजे त्या काळामध्ये आता पहा, बाबाजीचं निर्वाण झालं 1971 सालात आहे का नाही?
हो. हो.
तर तुमच्या गावामध्ये जेव्हा आले तर तुम्ही बरेचसे वयस्कर तरुणच असाल ना चांगले.
हो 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 हो.
तर मग तुम्ही पालखीला खांदा वगैरे दिला आहे का असं म्हणजे काय?
नाही नाही, वडिलांनी दिला आमच्या.
तर वडिलांना दिला.
हो.
वडिलांना म्हणजे त्याला पालखीले असा हे दिला, आधार दिला.
हो. हो.
तर ते मेने राहते, मेने नाही का भाऊ
हो, मेने मेने
हो, जुने मेने.
जुन्या जमान्यातले? ह्या मेन्यात होय.
हो.
मेन्यातली गोष्ट होय.
मेन्यातली.
असं काय? तुम्ही संग संग होते मग?
मेन्यात आलते म्हणजे.
हो हो.
पोरग आपलं चाल बा.
हो हो.
असं काय? अशा पद्धतीचे
पंजाबचे वडील नाही काय तिथं आहे, अजूनही आहे पालखी ते
हो. असं काय.
कोणाच्या घरी?
आमच्या इथं त्या घरी मेन
मेना मेना.
हो का?
तो ते हो ते पालखी आहे अजूनही बी ठेवली आहे ते पंजाबच्या इथं आहे.
तिथं आहे का तो मेना? हो का? कुठं आहे, कुठं आहे ते?
आहे काय?
हो
अच्छा अच्छा.
बरं, आम्ही आता जातो ना मग तिथं, आम्ही त्या पालखीचा फोटो वगैरे घेऊन घरी
हो हो
पालखीचा फोटो काढून घे.
आहे ना, घेता येईल ना फोटो आपल्याला?
हो
दादा
बरं,
तिथं होता बा. आता काय माहीत काय ना तिथं हा होत पालखी
विचारून पाहिजे बरं पंजाबले.
नाही पालखी आहे का नाही आहे पाहून घेऊ बा.
लावून पाय बरं. हो लावून पाय बरं फोन पाय.
बरं बरं. तर आज तुम्ही जे काही समर्थ लहानुजी बाबांना जे मेन्यानं आणलं होतं टाकरखेडवरून, त्याची इच्छा होती आणि तेव्हा तुमच्या गावाला देवगाव म्हणायचे बा, हे सुद्धा गावातल्या लोकांना माहिती नव्हतं.
हो हो. नाही नाही आमच्या गावाला माहिती होती हो,
तुमच्या गावाल्यांना माहिती, तिथल्या लोकांना नव्हतं माहिती.
तिथच्या लोकांना माहिती.
देवगाव देवगाव भरपूर देवगाव आहे बा, तिकडं बाबुळगावकडं देवगाव आहे.
हो हो हो
तर प्रसिद्ध गाव आहे ना जळगाव, आहे की नाही?
हो हो.
एकदम.
त्याच्यामुळं
प्रसिद्ध नाही, देवाचं ठाण आहे इथं,
अवधूती पंथाचं जे ठिकाण आहे की नाही प्रसिद्ध.
हो हो.
ठिकाण आहे.
त्याच्या
हे रामजी बुवा संतच होऊन गेले नाही इथं,
हो हो
इथं संत खूप होऊन गेला.
रामजी बुवा होऊन गेले, बहिणाबाई
हो
हो.
ती संतीन होऊन गेली आहे, हेंगडूजी बुवा संतीन होऊन गेली आहे.
हेंगडूजी बाबाच्या झेंड्याला तर पहिले दुरूनच आले म्हणजे दर्शनच करायचे म्हणते बाबाचे,
हो
हो हो
लहानुजी बाबा, म्हणूनच ते सर्वात प्रथम तिथं गेले ना.
हो.
हो
हां, तिथं गेले.
बरोबर. तर आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो.
हो हो.
जय गुरु,
जय
जय गुरु,
जय लहानुजी
जय
जय लहानुजी महाराज की
बाबा, समर्थ लहानुजी महाराज.
महाराज की जय.
जय.